विरोधकांमध्ये सत्य ऐकण्याची हिंमत नाही असं म्हणत पंतप्रधान मोदी यांनी राज्यसभेत वॉकआउट करणाऱ्या विरोधकांची खिल्ली उडवली.
इतनी चर्चा के बाद उन्होंने उठाए हुए सवालों के जवाब भी सुनने की हिम्मत नहीं है.
पण त्याच्याच काही तासापूर्वी पंतप्रधान मोदी कामकाज सुरू असतानाच निघून गेले होते. लोकसभा अध्यक्षांनी भाषणासाठी पश्चिम बंगालच्या खासदार महुआ मोइत्रा यांचं नाव पुकारलं आणि तिकडं पंतप्रधान मोदी यांची चुळबुळ सुरू झाली. काही क्षणात ते उठले आणि निघून गेले सुद्धा. खासदार महुआ मोइत्रा यांनी त्यांना रोखण्याचा प्रयत्नही केला.
Shrimati Mahua Moitra.
Honorable Speaker, sir, my esteemed colleagues in the eighteenth Lok Sabha, I stand here on behalf of my party. Pradhan Mister Prime Minister, Honorable Prime Minister, I would really request you, since you've been here for the better half of one hour, ये भी सुनते हुए जाइए सर, डरिए मत, डरिए मत सर, डरिए मत.
तर महुआ मोइत्रा या अत्यंत जहाल शब्दात सत्ताधाऱ्यांचा समाचार घेणाऱ्या खासदार म्हणून ओळखल्या जातात. याचमुळं त्यांना मागील लोकसभेतून निलंबितही करण्यात आलं होतं. विशेष म्हणजे यावेळी त्यांना पराभूत करण्यासाठी पंतप्रधान मोदी यांनी त्यांच्या मतदारसंघात दोन वेळा कॅम्पेन केलं होतं, तरीही महुआ मोइत्रा जिंकल्या. आता या सर्वांचा अत्यंत जहाल शब्दात त्या सूड घेणार हे जगजाहीर होतं. कदाचित हेच ऐकण्याची ताकद पंतप्रधान मोदी यांच्यात नसल्यानं ते निघून गेले असावेत अशी चर्चा त्यावेळी सुरू होती.